शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला अहिल्यानगरसाठी लोडिंग चालले. साई सरबती लिंबू, ज्याला आपण पेपर लिंबू, कागदी लिंबू म्हणतो, बारमाही लिंबू, जे वर्षभर उत्पादन देणारी जात आहे. त्याचबरोबर साल पातळ, रस भरपूर आणि घसाने लिंबू लागतात. लागवड अंतर पंधरा बाय पंधरा, एकरामध्ये दोनशे रोपं. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी, कारण महाराष्ट्रातली सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे, कोकणातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी, अशा दोन ठिकाणी युनिट असणारी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल. स्वतःचे मदर प्लांट असल्यामुळे ही रोपं जी आपण बनवतोय, आंबा असू दे, लिंबू असू दे, पेरू असू दे, संत्री, मोसंबी, चिंच असू दे, डाळिंब असू दे, ही सर्व रोपं आपण स्वतः कलमं बांधल्यामुळं शेतकरी बंधूंना खात्रीशी रोपं मिळतात. आणि आज महाराष्ट्रात नावाजलेली नर्सरी आपली शासनमान्य नर्सरी आहे. फळबाग योजनेला अनुदानाला बिल मिळतं, खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन. मंत्र म्हणतोय तुम्हाला विशेष भारी आपला असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत साई सरबती लिंबू, जिची साल पातळ, घसाने लिंबू लागतात, वर्षभर उत्पादन. तर आता शेतकरी बंधू जे अहिल्यानगरसाठी लोडिंग चाललेलं आहे, बिझनेसमॅन व्यक्ती आहे, अडीच वर्षाचं रोप आहे, बारा किलोच्या बॅगला रोप महाराष्ट्रात दोनशे वीस रुपयाने घरपोच येते, नर्सरी शासनमान्य. आता लिंबू जर म्हटलं तर हे कमी पाण्यामध्ये येणारं पीक आहे. एकदा लावले की याचं आयुष्यमान बावीस ते पंचवीस वर्ष आहे. लिंबूची जात ही साई सरबती असल्यामुळे खात्रीशीर रोप. आता ही जी रोपं आहेत, अडीच वर्षाची रोप बारा किलोच्या बॅगमध्ये महाराष्ट्रात सर्व ठिकाणी दोनशे वीस रुपयानं पोच होते. कमीत कमी एक एकरची लागवड पाहिजे. एक एकरमध्ये आपल्याला पंधरा बाय पंधरावरती दोनशे रोपं बसतात. आता अडीच वर्षाचं रोप असल्यामुळे ही जी लागवड करताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडा, सरीमध्ये खड्डा घेताना दोन बाय दोन बाय दोन फुटाचा खड्डा घ्या, त्यामध्ये शेणखत, निंबोळी थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर आपल्याला दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस इंची आळवणी घ्यायची आहे. आता ही जी बाग लावतोय आपण साई सरबती लिंबू, ही जी जास्त लागवड विदर्भ, खानदेश, त्याचबरोबर सोलापूर, सांगली, बार्शी, अगदी लातूर, उजनी ह्या भागात भरपूर प्रमाणात माझ्या लागवडी आहेत. जवळजवळ महाराष्ट्रात माझी साठ हजार एकर लिंबूची लागवड आहे. जो लिंबू एक्सपोर्टला चालतो, कारण साल पा पातळ असल्यामुळं, रस भरपूर असल्यामुळं. आणि दुसरी गोष्ट, ही जी लिंबूची जात आहे साई सरबती, ही बिगर कलमाची रोपं लावल्यामुळे शेतकरी बंधूंना आपल्याला ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे आयुष्यमान हे जास्त असतं. बावीस ते पंचवीस वर्ष आयुष्यमान आहे. पहिला भार धरताना लिंबूला ताण द्यायचा आहे, त्यानंतर याला वर्षभर फळं राहतात. आता हे बारा किलोच्या बॅगमधलं जे रोप आहे हे लावलं की अगदी एकच वर्षात उत्पादन निघतं. ज्या शेतकरी बंधूंना लहान रोपं लावून मोठी करण्यापेक्षा तयार झाड लावली तर फायदा काय, एकच वर्षात आपल्याला उत्पादन घेता येतं. आणि पंधरा बाय पंधरावरती लागवड असल्यामुळं मध्ये आंतरपिकं घेऊ शकतो आपण, ज्यामध्ये सोयाबीन असेल, भुईमुंग असेल, अगदी भाजीपाला असेल, अशी लहान पिकं घेऊ शकतो.
पंधरा बाय पंधरावरती आपला ट्रॅक्टर पण त्यामधनं मशागत करू शकताय आणि लिंबूला पाणी कमी लागते. आता हा जो लिंबू आहे ही लोडिंग चालले तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. तर याचं वैशिष्ट्य म्हणजे येणाऱ्या एकच वर्षात त्याला उत्पादन चांगलं घेऊ शकतो. झाड जमिनीत लागले की झपाट्यानं वाढत असतं, कारण हे झाड जे आहे हे लिंबूचं ज्यावेळी पिशवीतून जमिनीत लागतं अगदी झपाट्यानं वाढत असतं. एक वर्षातच आपण याला फळधारणा धरू शकतो. तर आता लिंबू जर म्हटलं दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो आणि जे लिंबू झाड लावल्यानंतर आपल्याला एकच वर्षात फळधारणा देतं. तर अशा प्रकारचे अडीच वर्षाचं रोप दोनशे वीस रुपयाला आपण घरपोच देतो आहे. एक एकरमध्ये दोनशे रोपं बसतात. रोप लावल्यापासून एकच वर्षात चांगलं उत्पादन घेता येतं. आता महाराष्ट्रात मी बऱ्याच ठिकाणी अशा लागवडी दिले, सक्सेस झालेत, शेतकरी बंधूंना रिझल्ट आलेत आणि एकमेकाचे रिलेटिव्ह, शेतकरी बंधूंचे नातेवाईक, मित्रपरिवार हेच माझे कस्टमर. आज जे माझे टोटल सहा लाख कस्टमर झालेले आहेत. मी स्वतः बेईश ॲग्री आहे. आता लिंबू लागवड करताना आपण जर खडकाळ जमीन असेल तर साई सरबती लिंबूची लागवड करायची आहे. अगदी आपले जळगाव, खानदेश, विदर्भ ह्या ठिकाणी ज्या जमिनी खडकाळ असतील त्या ठिकाणी शेतकरी बंधूंनी ही रोप लावायचं आहे, कारण बऱ्याच शेतकरी बंधूंच्या जमिनीमध्ये उधळीचा त्रास असतो आणि जर आपण कलमाचं रोप लावलं तर ते रोप जास्त दिवस टिकत नाही. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की जिथं खडकाळ जमीन आहे, निचरा होतो पाण्याचा, तिथं आपण ह्या जमीन ह्या लिंबूची लागवड करणं गरजेचं आहे. ह्याच्या विरुद्ध जर जर शेतकरी बंधूंची जमीन जर काळी असेल तर तिने गुटी कलमापासून आपण जी रोपं बनवलेली आहेत त्याला वर्षभर उत्पादन असतं. पण ही जी जात आहे मार्केट लिंबू, बघू शकतो आता दीड वर्षाचं रोप आहे. मार्केट लिंबू जे जात आहे हे मार्केट लिंबू जर म्हटलं तर आपण लावल्यापासून ह्याला पण एक वर्षात फळधारणा चालू होते. पण हे गुटी कलमाचं रोप असल्यामुळं हे जी थोडी साल जाड येते. आता जो बाजारमध्ये लिंबू असतो तो लिंबू मार्केट लिंबू असतो. कागदी लिंबू, साई सरबती लिंबू, पेपर लिंबू, देशी लिंबू जे म्हणतो म्हणतो आपण, हे सर्व लिंबू जे आहे ते आपण जे आता लोडिंग चाललेलं आहे अहिल्यानगरसाठी अडीच वर्षाची रोपं दोनशे वीस रुपयानं रोप घरपोच येते. आता हे शेतकरी बंधूंनी जी रोपं घेतली आहेत ती अडीचशे रोपं घेतलेली आहेत. आता अहिल्यानगरमध्ये आपली जांभळाची लागवड जास्त आहे. गीते पाटील सरपंच पातर्डीमध्ये, त्याचबरोबर <clears throat> Gite Patil सरपंचांनी जी लोसर खानगावमध्ये आंबा सदन पद्धतीनं, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ, कोकण भाडोली जांभळ लागवड केलेली आहे. अशा सर्व आपल्याला लागवडी पाहता येतील. त्याचबरोबर लोणीमध्ये माऊली शेंडकर म्हणून आहेत, पाचशे आंबा पाचशे नारळ लावलेला आहे. लोणीमध्ये विखे पाटील प्राध्यापक सचिन विखे यांनी पण नारळ बुटके लागवड केलेली आहे. आता उत्पादन चालू झालेलं आहे. अशा महाराष्ट्रात आपल्या नारळाच्या पाचशे बागा आहेत. लिंबूची साठ हजार एकर लागवड आहे. नर्सरी माझी शासन मान्य आहे. अनुदानाला बिल मिळते. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.